मराठी म्हणजे केवळ भाषा नाही, तर भावना आहे, संस्कृती आहे, आपली खरी ओळख आहे. महाराष्ट्रभर या भाषेचे वेगवेगळे रंग, ढंग आणि लहेजे आहेत. कोल्हापूरचा रांगडा बाज, मराठी बोल की मर्दा. विदर्भाचा लयबद्ध सूर, मराठी का बोलत नाही बे तू? पुणेकरांची पुणेरी पाटी, मराठी बोला रे सगळ्यांनी. तर मुंबईची जलद मराठी. पण शेवटी मराठी ही मराठीच. एकशे त्र्याण्णव वर्षांपासून पु.ना. गाडगीळ आणि सन्सने आपल्या पारखलेल्या दागिन्यांप्रमाणेच मराठी संस्कृती आणि भाषेचाही अभिमान जपलाय. आमच्या दागिन्यांसारखीच ही भाषा, विविध लहेजांनी सजलेली, पण भावना मुळात एकसंध, शुद्ध आणि अनमोल. चला, आपणही हा सुवर्ण वारसा पुढे नेऊया. मराठी जपूयात, मराठी बोलूयात. मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.